नमस्कार, मी मंजू आणि माझ्या Anjali activity चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुमचा खूप छान चांगला जाऊ दे, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होऊ दे, हीच महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. तर हे बघा, अगदी सकाळचा टाईम आहे आणि इथे मुलं चहा पित आहेत झोपाळ्यावरती बसून आणि इकडे पण चहा चालू आहे पिणे. तर अशा तऱ्हेने आमचा सकाळचा टाईम असतो. तर मुलं आज सुट्टी होती तर मुलं थोडी उशिरानेच उठली आहेत. माझं सर्व आवरून झालेलं आहे. तर आता आज आहे गुरुवार, तर हे बघा इकडे झाडांचे कसे पाने पडलेले आहेत. वरच्या पावसाने जे थेंब पानावर पडतात, फुलावर पडतात, तर जे शिळे फुलं असतात ना अगोदरचे, तर त्या फुलांचा असा खाली सडा पडत असतो. त्या झाडाखाली पण बघा किती सारे पानं जे फुलांचे आहेत ते पाकळ्या गळालेल्या आहेत. तर मग बघा झाडाला किती सारे कळ्या पण आहेत आणि फुलं पण आहेत. तर इकडे चालू आहे चहा आणि मुलांच्या गप्पा गोष्टी, सकाळचा टाईम.
अंजलीला काय झालं?
तर असा असतो माझ्या घरी सकाळचा टाईम, मुले घरी असतात त्यावेळेस. तर आज सूर्याने थोडंफार दर्शन दिलेलं आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि आता मी लागते माझ्या कामाला. तर हे अंगण पाणी चालू होतं एकसारखं, तर आता थोडं पाणी कमी झालेलं आहे. तर आता मी अंगण जे आहे ते सगळं काही साफ करून घेते. अशा पाणी टाकायचं कामच नाही, कारण की वरचं पाणी चालूच आहे. तर आता मी झाडण्यानं अशा तऱ्हेने सगळं काही झाडलोट करून घेते. तर घरी काही सण असला तर मग हे करावंच लागतं, काही पण पाणी चालू असो की काही पण चालू असो, सगळं काही साफसफाई केल्याशिवाय असं का चांगलं वाटतच नाही. आपल्या घरात जर काही देवाचं कार्य असेल तर मग कसं सगळं काही स्वच्छ असायला पाहिजे. तर मग म्हणूनच मग मी पाणी पण चालू आहे तरी पण मी अंगण झाडून घेतच आहे. मला घरात काही असलं की सगळं काही स्वच्छ पाहिजे, नाहीतर माझं मनच लागत नाही. हे केलं नाही, करायला हवं होतं असं मनात वाटते.
समोरचं अंगण साफ झालेलं आहे. आता मी आली आहे मागे, जिथे माझी बेसिंग आहे स्वयंपाक खोलीच्या साईडने तिकडे. तर तिकडला हा थोडाफार भाग जो ओपन आहे त्यामध्ये पण खूप शेवाळलेला होतं हे. तर म्हटलं एखाद्या वेळेस कोणी इकडे जाणार मुलं आणि एखाद्याचा पाय घसरून पडेल, तर मग आज मी या ब्लिचिंग पावडर आणलेली आहे आणि यावर अशा तऱ्हेने टाकलेली आहे ब्लिचिंग पावडर. आणि आता मी अशा तऱ्हेने पायामध्ये चप्पल घातलेली आहे आणि सगळ्या इकडे हे फैलून घेत आहे, कारण की हे खूप गरम असतं आणि आपल्या पायाला हे उभं जायची पण शक्यता जास्त असते. तर मग मी या अशा तऱ्हेने पायात चप्पल घालून असे फिरून घेत आहे आणि नंतर मग मी झाडू जो आहे झाडून मग मी नंतर अशा तऱ्हेने झाडूने सगळ्या इकडे फैलून घेतलेलं आहे पावडर आणि हे असंच ठेवलेलं आहे मी. आणि नंतर गेली मी दुसरे कामं करायला, कारण की हे असंच ठेवलं की हे चांगल्या तऱ्हेने यामध्ये मिक्स होऊन जाते आणि जे काही शेवाळलेलं आहे तेच पूर्णपणे निघून जातं. तर मग आता मी अशा तऱ्हेने फैलून घेत आहे आणि असंच मी हे दिवसभर ठेवणार आहे. तर आता माझं सगळे कामे आटपलेली आहेत आणि आता हे बघा मी देवपूजा केलेली आहे, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. तर हा लक्ष्मीचा फोटो आहे. देवपूजा कशी मांडलेली आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर खाली लक्ष्मी आहे, लक्ष्मीच्या समोर कळस मांडलेला आहे जो लक्ष्मीनारायणाचा प्रतीक आहे. आणि ह्या साईडला मी गणपती ठेवलेला आहे आणि गणपतीच्या समोर दिवा आहे ठेवलेला आणि मंदामध्ये असा तऱ्हेने देवपाट असतो माझा देवांचा आणि समोर धूप जाळत आहे. तर अशी माझी साधी सिंपल अशी पूजा असते रोजचीच. तर ती मला वाटलं तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि ताटात एवढे फुलं वाहूनसुद्धा बघा माझ्या ताटामध्ये किती फुलं शिल्लक आहेत. आणि आज आहे गुरुवार, तर हा आहे गजानन विजय ग्रंथ जो मी वाचणार आहे, तर त्याची मी आता पूजा करून घेते.
तर आता इथं मी ग्रंथाची मांडणी करून घेतलेली आहे आणि आता मी त्याची पूजा करते. फुलं वाहून अशा तऱ्हेने मी ग्रंथाची मांडणी करत आहे. तर आता श्रावण सुरू झालेला आहे, तर श्रावणामध्ये हा ग्रंथ मी वाचत असते, पण आता काहीसा थोडासा मला उशीर झालेला आहे. तर आता आजची तारीख आहे 12-13 तारीख आहे, तर थोडा उशीरच झालेला आहे काही कारणास्तव. तर आता मी अशा तऱ्हेने आता श्रावण सुरू झाले आहे, तरी पण थोडाफार अजून 15 दिवस टाईम आहे श्रावणाला, तरी पण श्रावणाला जो आहे तो अजून 15 दिवस टाईम आहे, तर 15-20 दिवस टाईम आहे. तर मग मी आता माझा जो आहे तो विजय ग्रंथ अशा तऱ्हेने मांडणी करून घेतलेली आहे आणि रोज मी एक एक अध्याय आता 20-21 अध्याय मी रोज वाचणार आहे. आज गुरुवार आहे, तर आजपासून मी 21 दिवस हा अध्याय एक एक अध्याय वाचणार आहे ह्या ग्रंथाचा. तर मला 21 दिवस हा अध्याय पुरणार आहे. तर श्रावणात मी जो श्रावण असेपर्यंत हा पूर्ण ग्रंथ वाचून घेणार आहे. जर कोण्या दिवशी मी 2 पण अध्याय वाचणार आहे, जसा वेळ मिळेल तसा मी हे वाचून काढणार आहे आता हा अध्याय. तर श्रावणात मी अशा तऱ्हेने गजानन महाराजांचा विजय ग्रंथ वाचतच असते. आणि हे बघा, खूप सारे फुलं जे होते मी तुम्हाला सांगितले की उरलेले आहेत, तर आता मी त्याचं काय करावं, तर मग मी म्हटले की याचे आज आपण गुलकंदच करूया गुलाबाच्या फुलांचं. तर आता मी हे पाकळ्या ज्या आहेत त्या अशा तऱ्हेने निवडून घेते आणि हे जे देठ आहे ते अशा तऱ्हेने काढून घेते. तर मी आता हे सर्व पाकळ्या निवडून घेते आणि मग तुमच्यासोबत मी कसा करते गुलकंद ते शेअर करते. तर थोडीशी मी साखर घेतलेली आहे, एक मूठ साखर घेतलेली आहे
राख्या बांधल्या पूर्ण खतम.
आणि पाकळ्या आहेत त्या मी निवडून घेतलेल्या. तर आता थोडीशी साखर घेते आणि पाकळ्या घेते आणि त्या अशा हातावर <coughs> ज्या आहेत त्या अशा तऱ्हेने चोळून घेते. तर यामध्ये साखर आणि पाकळ्या खूप चांगल्या तऱ्हेने मिक्स होऊन जातात. तर अशा पाकळ्या घ्यायच्या आणि थोडी साखर घ्यायची आणि अशा तऱ्हेने चोळून घ्यायचं. तर असे गोळे बनवून घ्यायचे पूर्ण पाकळ्याचे आणि साखरेचे. आणि ह्या ज्या पाकळ्या गुलकंद तयार होतो हा मग नंतर एका काचेच्या भरणीत भरून ठेवायचा आणि उन्हामध्ये ठेवायचा 2-3 दिवस. तर हा गुलकंद खूप छान लागतो आणि छान प्रकारे असा तयार पण होतो. मुलांना तर खूपच आवडते. तर इथे बघा माझ्या पूर्ण पाकळ्या ज्या आहेत तो साखर मिक्स करून झालेला आहे. तर आता मी इथे राहिलेला जो साखर आहे तो पण यामध्ये मिक्स करून घेते. तसा पण गुलकंद जो आहे तो गोडच असतो. तर मग मी राहिलेला साखर पण जो आहे तो अशा तऱ्हेने पूर्ण यामध्ये मिक्स करून घेते आणि एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. आणि आता हा संध्याकाळचा टाईम आहे, 5 वाजले असतील. तर हे बघा ओम इथं झाड माझ्या हौदामध्ये जे आहे ते कमळ मी लावलेलं आहे. तर त्याला खूप चांगल्या तऱ्हेने तो लागलेला पण आहे, त्याला पाने पण लागलेले आहेत नवीन. मला वाटलं तर जगणार नाही कमळ, पण जगलेला आहे आणि त्याला नवीन पाने पण फुटलेले आहेत. आणि इथे ओम गड्डा करीत आहे, त्यामध्ये गुलाबाचं झाड लावायचं आहे आम्हाला. तर पिवळ्या कलरचं गुलाबाचं झाड आणलेलं आहे, तर ते लावायचं आहे. तर त्यासाठी ओम इथे अशा तऱ्हेने गड्डा करीत आहे. आणि आता संध्याकाळचा टाईम झालेला आहे, आज आहे रक्षाबंधन. तर मी म्हटले आज राखी आहे, तर मुलांना म्हटलं काहीतरी गोड करते. तर खीर करणार होती तांदूळाची. तर मुले Anjali म्हणाली की नाही साबुदाण्याची कर. तर मग आता मी त्यांच्यासाठी साबुदाण्याची खीर करीत आहे. तर साबुदाण्याच्या खिरीला पाणी जे आहे ते जास्तच लागते. तर मग मी 3 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा साबुदाणा टाकून शिजून घेते मंद आचेवर अर्धा तास. अर्ध्या तासामध्ये आपली खीर जी आहे ती तयार होऊन जाते. तर मग आता मी इथे मंद आचेवर गॅस पहिला उकळी काढून घेते आणि मग त्यामध्ये मी साबुदाणा टाकून अर्धा तास वाफवून घेतलेला आहे साबुदाणा. तर मग त्यामध्ये मी साखर टाकलेली आहे, दूध टाकलेलं आहे आणि अशा तऱ्हेने माझी खीर तयार झालेली आहे. आणि इकडे बघा अंजलीची ड्रॉइंग चालू आहे. तर तिला शाळेमध्ये कसलं काहीतरी प्रोजेक्ट करायचा आहे, तर ती इथे ड्रॉइंग काढत आहे. तिला ड्रॉइंग खूप छान चांगली जमते. तर बघा कशी मस्त ड्रॉइंग काढत आहे ती.
ती लहान होती त्यावेळेस तिचे जे ड्रॉइंगच्या वह्या त्या खूप साऱ्या होत्या. तिला ड्रॉइंग रंगवायची आणि ड्रॉइंग काढायची खूपच हौस आहे. तर आता ती सध्या कमी ड्रॉइंग करते, अभ्यासावर जास्त लक्ष देते.
कायचा प्रोजेक्ट आहे सांगा माहिती जराशी. हा,
तर जेव्हा लहान होती तेव्हा तिला आपण पुस्तक शॉपमध्ये जरी गेलो तर तिला ड्रॉइंगचीच वही लागायची.
फुटबॉल खेळताना मुलं.
तर ती अशा तऱ्हेने ड्रॉइंग करीत आहे. तर आता वाजले आहेत 8, 8:30. तर आता ओम आलेला आहे घरी दूध घेऊन आणि आता मी म्हटले तिला की ओमला राखी बांधून घे, आता मुहूर्त लागलेला आहे राखीचा. नाहीतर ती सकाळीच राखी बांधत असते, पण यावर्षीचा मुहूर्त जो आहे तो दिवसभर चांगला नव्हता, तर मग मी म्हटले तिला संध्याकाळी बांधजो. तर आता ती संध्याकाळ झालेली आहे आणि 8:30 9चा टाईम झालेला आहे. तर आता ती राखी बांधत आहे अशा तऱ्हेने.
सेलिब्रेशन.
सेलिब्रेशन क्या क्या है?
पसंद आया? और thanks बोलो उसको. त्याला thanks तर मग. क्या मेरे बंटू? जो पसंद नहीं.
ये भी लो, ये भी लो.
ते मला दे मग.
हे घ्यायला नाही तू घे.
दे मला, दे बाई, चार.
हो गया सेलीब्रेशन कंप्लीट.
कंप्लीट.
पैसा.